टेन्शन, उपाशी अनोळखी माणूस, कोसळणारा धबधबा, काम सोडून आलेला मित्र, जास्तीचे पैसे, एक सकारात्मक कॉल आणि पाण्याचा धुरळा उडवणारी एक दिवसातील गोष्ट. पर्यटनाच्या एका फेसबुक ग्रुपवर तीन चार वर्षांपासून जॉईन होतो मी. फोटोग्राफीच्या पोस्ट तिथं पोस्ट करणे, तिथल्या पोस्ट बघून कोल्हापूर दर्शनाला येणाऱ्या पर्यटकांना गाईड करणे, त्यांची फोटोग्राफी करणे हे सुरू असतं. असंच एकदा घरी निवांत असताना कॉल आला. हॅलो, शादाब शेख बोलतो का? आम्हाला फॅमिलीसाठी निवांत दोन तास बसण्यासाठी एक ठिकाण सुचवा. मी तुमचे जे काही चार्जेस असतील ते देतो. मी ठीक आहे सांगतो म्हणून बोलून कॉल कट केला. पाच मिनिटात परत कॉल आला. आम्हाला उद्याच जायचं आहे, त्यामुळे तुम्ही आजच सांगा. होकार देऊन मी त्यांना निवांत वेळ घालवण्यासाठी जे काही चार पाच ठिकाणं आहेत त्यांचे फोटो सेंड केले. लगेच सेंड केल्या केल्या त्यांनी एक फोटो त्यातला सिलेक्ट करून उद्या सकाळी लवकर येतो सांगून कॉल कट केला. दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजता तो व्यक्ती दसरा चौकात येऊन थांबला होता. पण फॅमिली कुठं दिसत नसल्यामुळे मी त्यांना विचारले तर फॅमिली आली नाही, मी एकटाच आलोय असं उत्तर दिलं. आता माझी चांगलीच गोची झाली होती, कारण ज्या धबधब्याचं लोकेशन त्यांनी सिलेक्ट केलेलं ते जंगल भागात आत तीन चार किलोमीटरवर चालत जायचं होतं. तरी पण मी त्यांच्या आणलेल्या चारचाकी गाडीत बसून प्रवासाला बसलो. कुठं राहता, काय करता ह्या व इतर गप्पा प्रवासात रंगलेल्या असतातच. पण हा माणूस काहीच बोलेना. दिसण्यावरून तरी मोठ्या घराण्यातील दिसत होता. चांगला मोठा ऑफिसर वाटत होता. पण काही चर्चा होत नसल्यामुळे मग माझा मोबाईल मध्येच टाइमपास सुरू झाला. कोल्हापूर शहर सोडून बाहेर गेल्यावर त्यांनी विचारलं, आज लोकेशनला तू एकटाच येणार की आणखी कोण सोबत घेणार आहेस? मी एकटाच येणार सांगताच त्याने, कशाला एकटा, सोबत तुझ्या कोणाला तरी घे असं म्हणताच माझ्या मनात शंकाच येत होती. लोकेशनला येऊन जाऊन दारू वगैरे प्यायचा प्लॅन आहे की आणखी काही आहे म्हणून मी त्या गावातल्या मित्राला कॉल केला. त्याला सोबत ये म्हणून सांगताच त्याने आज सुट्टी नाही, जॉबला जावं लागणार असं उत्तर दिलं. त्याचं उत्तर ऐकून सोबत आलेला टुरिस्ट किती हजेरी आहे एका दिवसाची म्हणून विचारले. समोर मित्राने, साहेब किरकोळ आहे दोनशे रुपये. पण कशाला, या जाऊन तुम्ही असं म्हणताच टुरिस्ट दोन हजार देतो, चल सोबत. हे ऐकून मीच त्या मित्राला बोललो, घे सुट्टी आणि चल सोबत. तोही तयार झाला व आलेल्या टुरिस्टला सांगू लागला, साहेब दोन हजार नको, दोनशे द्या फक्त. ओके म्हणून पुन्हा मार्गी लागलो. जरा माणसासोबत बोलून तरी घ्यावं ह्या उद्देशाने मी बोलत होतो.
कुठून आलाय, काय करता? तर त्याने सांग सांगलीहून आलोय, बेंगलोरला जॉबला आहे सांगितले. त्याला येत असणाऱ्या कॉलवरून मला वाटलं होतं कोणत्या तरी टेन्शनमध्ये आहे माणूस. वीस तीस किलोमीटर पल्ला गाठूनपर्यंत कमीत कमी दहा कॉल आले होते त्याला. करतो, पाठवले आहे, होईल, जरा आजच्या दिवशी ॲडजस्ट करा, खूप टेन्शन आलं आहे. ह्या त्याच्या कॉलवर चाललेल्या संवादाने मी आणखी घाबरून गेलेलो. तरी त्यातून मी काही टेन्शन आहे का साहेब विचारत होतो, पण त्याने काही टेन्शन सांगितले नाही. मला निवांत एका ठिकाणी शांत बसायचं आहे इतकंच उत्तर दिलं आणि विषय कट केला. मी पण जास्त लांबड न लावता शांत बसून राहिलो. ज्या लोकेशनला जायचं होतं त्या गावात आम्ही येऊन पोहोचलो होतो. माझा मित्रही बाहेर येऊन थांबला होता. गाडी पार्किंग करून मी माझ्या बॅगेत पाण्याची बाटली, दोन बिस्किट पुडे आणि चिवडा घेतला. मित्रानेही त्याची बॅग घेतली. मी त्यासोबत आलेल्या टुरिस्टला रेनकोट घेऊन मोबाईल प्लास्टिक पिशवीत ठेवून ती सोबत घ्या सांगितलं. हो ही नाही आणि नाही नाही. तो गाडी पार्क करून उभा होता. त्याला पाऊस जंगल भागात आत बड्या पडत असतो असं सांगूनही त्याने आलेल्या कपड्यांवर सोबत काहीच न घेता चालणे सुरू केले. दोन तासांच्या त्या आत जाणाऱ्या वाटेत आम्ही चार ठिकाणी थांबलो, पण सोबत असणाऱ्या टुरिस्टने एकही घोट पाणी न घेता चालणे सुरू ठेवले. आम्हाला ह्या सगळ्या गोष्टीचं आश्चर्य वाटत होतं. मित्र मला मध्येच येऊन विचारत होता, भावा यो माणूस खुळा तर नाही ना रे? मी काहीच न बोलता गप्प चालत होतो. पाऊस एकसारखा सुरू होता. पावसाच्या थेंबाचे चटके रेनकोटमधून बसत होते, पण आलेला टुरिस्ट थांबायचं नाव घेत नव्हता. शेवटी दोन अडीच तासांनी मूळ धबधब्यावर जाऊन पोहोचलो आणि सुटकेचा श्वास घेतला. टुरिस्टचा दारू वगैरे प्यायचा की काही चान्स नव्हता, कारण तो हाता रिकामी हाताने आलेला. त्याच्यासोबत फक्त गाडीची किल्ली आणि त्याने दोन मोबाईल इतकंच होतं. लोकेशनला गेल्यावर टुरिस्टचे फोटो काढणे हे माझं कामच असल्यामुळे त्यांची परवानगी घेऊन फोटो काढू का तुमचे अशी विचारणा केलो. नाही म्हणून मान हलवत त्याने मी इथे दोन तास शांत बसायला आलोय, त्यामुळे मला शांत बसू द्या म्हणत तिथेच मोठ्या पाच सहा फुटांच्या दगडावर तो निवांत बसून राहिला. धबधब्याचं कोसळणारं पाणी थोड्याफार प्रमाणात त्या दगडावर पडत होतं. अंगावर पडणाऱ्या पाण्यामुळे आणि थंडीमुळे तिथं अक्षरशः वाईट परिस्थिती होत असते. हा माणूस तिथंच बसून राहिला हे आम्हाला दिसतं असून न पटण्यासारखे होते. अर्धा तास निघून गेला. याला त्याच दगडावर झोप लागलेली, डोळे मिटलेले होते. वरून धो धो पाऊस कोसळत होता. मी आणि मित्र सोबत आणलेला बिस्किट चिवडा खाऊया म्हणून बाहेर काढलो. एखादा पोळा टुरिस्टला देऊया म्हणून त्याच्या खांद्याला हात लावून उठवू लागलो.
तर हा आवाजच देईना. अक्षरशः फाटलेली आमची. मित्राने श्वास सुरू आहे का बघ म्हणताच मी आणखी घाबरलो. श्वास सुरू होता. दारुडा रस्त्याकडेला दारू पिऊन पडतो तसाच्या तसा सीन दिसत असताना त्याने उठून पुन्हा मला जरा शांत पडू द्या, कशाला मला त्रास देताय असं म्हणून पुन्हा पाठ टेकली. जाऊ दे, कधी उठतो उठू दे म्हणत आम्ही पण बाजूला उभं राहून होतो, कारण खाली जळू असल्यामुळे बसता येत नव्हते. त्यातही हा माणूस झोपी गेलाय हे अक्षरशः अंगावर काटा मारणारं दृश्य होतं. साधारण दोन तासानंतर तो उठला. आम्ही पळतच त्याच्या जवळ जाऊन, साहेब पाणी तरी प्या, बिस्किट घ्या, इथून परत जायला पुन्हा दोन तास लागणार आहेत सांगताच त्याने पुन्हा एक तास थांबण्याची विनंती केली. आम्हाला साहेब वेळ होणार जायला म्हणताच घ्या तुमचे चार्जेस डबल, पण एक तास आणखी थांबा म्हणत तिथंच बसून राहिला. इतर वेळी ढीगभर फोटो काढणारे आम्ही दोघं यावेळी मात्र भेदरलेल्या अवस्थेत बसून होतो. ह्याला एकदा बाहेर घेऊन गेलो की विषय कट, मग टेन्शन संपलं असं म्हणत आम्ही तासभराने परतीच्या मार्गी लागलो. सायंकाळी पाचच्या आसपास आम्ही धबधब्यावरून गावात आलो. एकही घोट पाणी नाही की अन्नाचा एक शीत नाही. सकाळी सहापासून संध्याकाळ सहापर्यंत माणूस उपाशी आहे म्हणून पुन्हा मीच साहेब काय खाणार काय विचारलो. खायला काय नको म्हणत त्याने माझ्या मित्राला तुझे चार्जेस किती द्यायचे विचारले. द्या साहेब दोनशे म्हणताच गाडीचं दार उघडून पाचशेच्या नोटांची सुळी मारून रबर लावून ठेवलेलं एक छोटं बंडल त्याने मित्राच्या हातात ठेवलं. मित्र चाचपडून साहेब एवढे कशाला, फक्त दोनशे द्या म्हणत तो बंडल परत करत होता. पण त्या टुरिस्टने न घेता मला गाडीत बसायला सांगितले व आम्ही तिथून निघालो. पाच मिनिटात मित्राचा कॉल आला. अरे शादाब भावा, त्यांना सांग आत्ताच पाच हजार दिल्यात त्यांनी, बहुतेक तुझे पण चार्जेस यातच आहेत वाटतं. ते ऐकून मी त्यांना विचारलो, साहेब दोघांचे चार्जेस त्याच्याकडे दिलात काय? नाही म्हणत ते गाडी चालवू लागले. मला आता वाईट वाटू लागलेलं. साला एवढा पैसेवाला माणूस असं का वागत आहे? काहीच न खाता न पिता चार्जेसच्या दहापट रक्कम देत आहे. असा कसला नेमका त्रास झालाय हे जाणून घ्यायचं होतं. शेवटचं एकदा विचारायचं म्हणून मी पुन्हा त्यांना साहेब काय प्रॉब्लेम असला तर सांगा म्हणताच त्याने मी पूर्ण डिप्रेशनमध्ये आहे, जेवण वगैरे काही जात नाही, कोणाला भेटू वाटत नाही, आज ह्या ठिकाणी तू घेऊन आलास हे माझ्यासाठी खूप झालं. इतकं बोलून त्याने मला माझे चार्जेस विचारले. कशाला साहेब, आधीच दिला तुम्ही पाच हजार, आता आणखी नको म्हणताच त्याने बाजूच्या गिअरबॉक्सजवळ ठेवलेला आणखी एक बंडल काढून माझ्या हातात ठेवलं.
धबधब्याजवळ रेंज नसल्यामुळे आणि आम्ही आता मेन रोडला आल्यामुळे त्यांना कॉल यायला सुरू झाले होते. मोबाईल त्यांचा समोर स्टिकला सेट असल्यामुळे तो स्पीकरवर लावून कॉल घेत होते. कॉलवर सकाळसारखी उत्तरं सुरू असताना एक कॉल आला. साहेब, लोन मंजूर झाले आहे, उद्या येऊ शकता. सकाळपासून मेलेल्या मड्यासारखा असणारा माणूस हा एका कॉलवर इतका आनंदात होता. माझा मला विश्वास बसेना. वाटेत एका छोट्या घाटात गाडी थांबवून पुन्हा तो कड्यावर उभा राहून जोराचा श्वास घेत पुन्हा गाडीत येऊन बसला. मी हे सगळं बघतच बसलो होतो. त्यानेच न विचारता सांगितले, सहा महिन्यांपूर्वी नवीन कारखाना सुरू केला होता. नवीन कारखान्यात मशीन आणताच त्या गाडीचा अपघात झाला होता. कर्ज काढून सगळं केलं असताना ह्या एका घटनेने मी पूर्ण मेलेलो. पुन्हा पन्नास साठ लाखांचं कर्ज काढून ह्या सगळ्या गोष्टींची जुळणा करायला वेळही नव्हता. पण कसंही करून सहा महिने घालवलो. आता जीव देणे हा एक पर्याय शिल्लक होता. तरीही पुन्हा कर्ज मिळत असेल तर यातून मी उभा राहू शकतो असं वाटत होतं. पण कर्ज कुठे मिळत नसल्यामुळे जीव देणे ह्या एका गोष्टीवर मी येऊन पोचलो होतो. पण ते कर्ज मंजूर की नामंजूर हे उद्या कळणार होते. आणि आजच्या तारखेलाच कर्ज मंजूर झालं असं म्हणून जेवून जाऊया असं त्यांनी सांगितलं. मीही चालेल म्हणून त्यांना कोल्हापुरातच पेठेत असणाऱ्या एका हॉटेलाला घेऊन गेलो. अक्षरशः बकासुरासारखं जेवण सुरू होतं. जेवण झाल्यावर मला पुन्हा दसरा चौकात सोडून, दाद्या मी फ्री झालो की पुन्हा त्या लोकेशनला जाऊया असं म्हणत निघून गेला. मला दिलेला तो बंडल उघडून पैसे मोजू लागलो. त्यात दहा हजार रुपये होते. पण त्या दहा हजारांची चवच मला कळत नव्हती. माणूस येऊन तर गेला, पण आता जंगलातच काही औषध वगैरे खाऊन जीव दिला असता तर, कुठेतरी गाडी दरीत घातली असता तर, इथून जाऊन दुसरीकडे काही जीवाचं बरं वाईट करून घेणार होता. ह्या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं माझ्याकडे नव्हती. पुन्हा दुसऱ्या दिवशी त्यांना एक कॉल केला, पण त्यांनी तो उचलला नाही. पुन्हा शंभर शंका मनात येत असताना त्यांचा परत कॉल आला. अरे आहे मी जिवंत, धबधब्याचं पाणी लाभलं बघ म्हणत पुन्हा येतो जाऊया म्हणत फोन ठेवला. म्हणून एखाद्या अडचणीवेळी एक मोठा श्वास घ्या. तुमच्या अडचणी असतील तर त्या जवळ असणाऱ्याला सांगा. आपण काय करू शकतो, काय होऊ शकतं, फायदा कुणाचा होऊ शकतो, नुकसान कुणाचं होऊ शकतं, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली की जगणं सोपं जातं.